Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. माजी समाज कल्याण मंत्री व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे माननीय बबनराव घोलप साहेब यांची नगरसेविका सौ श्रीदेवीताई जॉन फुलारे यांच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट. या प्रसंगी समाजसेवक जॉन अण्णा फुलारे व नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे यांच्या वतीने त्यांचा पुष्पहार घालून स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक लांबतुरे, संजय बाबा शिंदे, सौ सुरेखा लांबतुरे, मोची समाज जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे, माजी महापौर संजय हेमगड्डी, नागनाथ कासलोलकर, सिद्धराम कामाटी यांच्यासह चर्मकार समाज बांधव उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.